सावित्री पात्रातून दाभोर येथे साठवलेल्या तब्बल 19 कोटी रुपयांच्या वाळूची चोरी. सावित्री व बाणकोट खाडीपात्रात वाळू गटाचे सर्वेक्षण करून त्याद्वारे वाळू उत्खनन करून ती वाळू वाळू डेपोवर साठवणूक केली. मात्र साठवलेली तब्बल 19 कोटी रुपयांची वाळू गायब झाली असल्याचं समोर आलंय. साठवलेली वाळू वाळू डेपोवरून कुठे गायब झाली याची चौकशी करून वाळू डेपोचे पुन्हा मोजमाप रायगड जिल्हाधिकारी यांनी करावे, असा सवाल तक्रारदार श्रीकांत भिलारे यांनी केला आहे. तर या संदर्भातील लेखी निवेदन भिलारे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना दिले आहे. उत्खनन केलेल्या वाळूची शासनाची रॉयल्टी न घेता अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर वाळू विक्री करून शासनाचा तब्बल 19 कोटी रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम वाळू उत्खनदार व डेपो मालक यांनी केलं असल्याने शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडवला असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात संबंधित प्रशासनाने कारवाई करावी, अशी मागणी भिलारे यांनी केली आहे.
सावित्री बाणकोट खाडीतून जे शासनाच्या आदेशानुसार ड्रेजरद्वारे रेती उत्खननासाठी जी परवानगी दिली होती, त्या परवानगी अंतर्गत जी रेती उत्खनन झालेलं आहे, उत्खनन झाल्यानंतर रेती विक्री किती झाली, रेती साठा शिल्लक किती आहे, ह्या संदर्भात संबंधित तहसील ऑफिसमध्ये, महाड तहसील ऑफिसमध्ये आम्ही पंचनाम्याच्या कोप्या घेतल्या. पंचनाम्याच्या प्रत घेतल्यानंतर आम्ही प्रत्यक्षात डेपोवरती जाऊन, प्रत्यक्षात घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता तिथे आम्हाला असं आढळून आलं की जे पंचनाम्यामध्ये शिल्लक साठा दाखवलेला आहे तो शिल्लक साठा तिथे काहीच नाही आहे. म्हणजे जसे मकरंद अनासपुरेंचा एक पिक्चर आहे, त्याच्यामध्ये एक स्टोरी दाखवलेली आहे की वीर चोरीला गेली, त्याच पद्धतीने महाडमध्ये रेती चोरीला गेली. मग ही चोरी कुणाच्या वरदहस्ताने झालेली आहे? एकीकडे तर 2021मध्ये महाडमध्ये पूर परिस्थिती असताना, तीच पूर परिस्थिती 2024 2025मध्ये नसताना मग ही रेती चोरी गेली कुठे, ही वाळू गेली कुठे, असा जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही प्रत्यक्षात पाहणी केली. तलाट्यांनी व पंच मंडळ अधिकाऱ्यांनी जे पंचनामे केलेले आहेत त्या पंचनाम्याच्या कॉप्याही माझ्याकडे आहेत. संबंधित मंडळ अधिकाऱ्यांशी व संबंधित तलाट्यांशी आम्ही संपर्कही सुद्धा केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तिथे जाऊन पाहणी केली, पण प्रत्यक्षात तिथे वाळू डेपोवरती वाळूच शिल्लक नाही आहे. पंचनाम्यामध्ये जे तलाठी आणि सर्कल मंडळ अधिकारी जे पंचनामे केले त्या पंचनाम्यामध्ये त्यांनी 4,000 ते 4,500 ब्रास ही वाळूवरती साठा शिल्लक दाखवलेला आहे. आणि प्रथमदर्शनी तिथे असं दिसतंय आता की तिथे 500 ब्रास ही वाळू शिल्लक नाही आहे. मग ही वाळू गेली कुठे?